Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur शहरातील सोलापूर हैदराबाद हा महामार्ग अपघातांचा महामार्ग जणू आता झाल्याचे एकंदरीत पाहावयास मिळत आहे. मागील तीन महिन्यांपूर्वी एक बल्कर गाडी एका गॅरेजमध्ये घुसल्यानंतर अनेकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला होता. असेच अनेक अपघात देखील या ठिकाणी झाले आहेत. पुन्हा एकदा सोलापुरातील याच हैदराबाद महामार्गावर मुळेगाव तांडा या ठिकाणी आज दुपारी साडेतीन पावणे चारच्या दरम्यान कंटेनर क्रमांक एम एच शेहेचाळीस सी एल अडुसष्ट अडुसष्ट आणि एक नायट्रिक ऍसिड घेऊन जाणारा वेस्ट बंगालचा टँकर ज्याचा क्रमांक डब्ल्यू बी तेवीस डी सत्याऐंशी चौऱ्याण्णव आहे, या गाड्यांचा अपघात झाला. या अपघातात संतोष पाल वय वर्ष चाळीस राहणार पश्चिम बंगाल यांच्यासह अन्य एक जण अनोळखी असा गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थातच सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे वेस्ट बंगालचा हा नायट्रिक ऍसिड घेऊन जाणारा टँकर असल्या कारणाने या टँकरला मोठ्या प्रमाणात आग लागण्याची शक्यता वर्तवण्यात आल्यानंतर अग्निशमन विभागाला देखील पाचारण करण्यात आले होते. अग्निशमन दलाचे एक बंब घटनास्थळी दाखल होऊन पाण्याचा मारा देखील केल्याची माहिती समोर आली आहे.